नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. आपण आलो होतो शेतामध्ये एन्जॉय कराय. पहिली गोष्ट, शेतामध्ये एन्जॉय करता येत नाही, कारण की शेतामध्ये काम करायला लागतं. हे बघू शकता आपल्या गाई. हे आहे दोन गाई, दोन्ही गाईच आहेत हा. तर बघू शकता, तुम्हाला वासरू दाखवण्याचा तात्पर्य म्हणजे नाही, वासरू खूप भारी आहे. हे दोन्ही गाई दिसलेल्या असतील तुम्हाला.
तुम्हाला असे जांब पाहिजेत असले तर या आमच्या गावी. सोनारी गाव आहे नाव गावाचं.
हे इकडायला बसलं.
हिरवे हिरवे जांब आहेत.
हे ऐकायला बसलेलं आहे.
नाही मित्रांनो, हे काय लावायला?
नाही, ऐकायला बसलेला आहे.
मला एकच
तर तुला किती पाहिजे तर जांबा? किती पाहिजे तर? चला, हे ऐकायला बसलेले. तुम्ही किती रुपयाला जांब द्यायला सांगा एकदा.
खायचं आहे.
केवढ्याला जांब द्यायला?
फुकट.
फुकट द्यायला म्हणा. मित्रांनो, लवकरात लुटायसाठी येऊन जा. गावाचं नाव सोनारी आहे.
हे केळं ऐकते मित्रांनो.
तू शेवट ऐक तू. हे बघू शकता, दोन गाई हे दोन्ही गाई पांढरे आहेत. तर आम्ही तुम्हाला वासरू दाखवलं तर काय म्हणशाल तुम्ही? वासरू इतकं भारी आहे. दरगड.
आमचं कुलूप भारी आहे.
आमचं कुलूप बघलाय का? खालून कुलूप आहे, लॉक तर बांधून आहे मधामध्ये. बघू शकता, सोय सगळी सोय साय सोय कशी आहे मित्रांनो. हे बघू शकता, हे झोपायचं म्हणजे नाही काही रात्रीला इमर्जन्सी झोपतात कसं दाखव एकदा मित्रांनो. एकदा असं झोपायचं, सनपैकी झोपायचं, काही टेन्शन नाही. एव्हरी वन. ही वासरू बघा, त्या गाईने, पांढऱ्या गाईने हे तांबडं वासरू दिलेलं आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं वासरू पहा. तर वासरा काय सांगतो, नाव काय हे थांब ना बे.
वासरू खूप
तो इसका नाम हम कुछ रखना चाहेंगे. इसका नाम क्या रखें?
राजा.
राजा नहीं, राजा हमारा राजा नहीं.
रानी, रानी.
नहीं पे गाय ना, रानी, रानी, रानी बहुत अच्छा नाम है. तो इसका नाम आज से रानी होगा. तो रूम कैसी है हमारा, मतलब क्या है इसको बोलते? कोटा.
कोटा.
कोटा, मराठी भाषा कोटा है. कोटा कैसा है हमारा देख सकते हो. पत्रा पत्रा फूटे हुए नहीं है, बस नंबर एक पत्रा है. ये चारपाई है हमारी, ये बैटरी है, देख सकते हो. ये भगवी दस्ती है. अरे बैटरी नहीं दिखी, बैटरी दस्ती, बैटरी मारू क्या? ये देखो, बहुत दूर तक जाती है. तो बंद कर. ये देखो मेरा, ये देखो मेरा मुंह चमक रहा है, देख सकते हो. लाइट लाइट इतनी ज़्यादा है कि नहीं, देखो मैं कितना गोरा देख रहा हूँ. तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक खेत मैंने अभी तक नहीं दिखा है. तो दरवाज़ा लगाओ, कुंडी लगाओ.
काय होत नाही कुंडी.
नाही, कुंडी.
लगा तो सही.
अरे जान दे, गाना नहीं कहते. खाल नीचे से कुंडी लगा. ये देख सकते हो कुंडी हमारी. मुंग्या, अब वो मुंग्या चावले. लावा कसं तरी लावा आता, काय टेन्शन. तर मित्रांनो, एक सेकंड थांबा तुम्ही. दीदी, मोबाईल धर. मित्रांनो, कुंडी लावलेली आहे. जाऊ तर आपण बोरकडे. बोर दाखवला नाही, कारण की आम्हाला उद्या फवारणी करायची आहे. आज दिवसाची लाईट आहे, उद्या काय की संध्याकाळची लाईट. त्यासाठी म्हणजे सकाळी फवारणी करण्यासाठी आजच भरून ठेवले लागतील भांडे. काय काय आहे तिथे एकदा बघू तर आपण. हरभरा कसा आहे मित्रांनो, बघू शकता हरभरा. काय बोला, आता तिकडं तर होतो. काय काम आहे काय? आपण कोणाचे काम ऐकू शकतो.
हो मॅडम, यायलो. तर मित्रांनो, तुम्हाला असं दाखवतो आता काय काय भांडी आहेत भरून ठेवायला. उद्या फवारणी करायची आहे मला. बघू शकता पिचकारी माझ्या अंगावर कशी सोबते, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हरभरा कसा आहे? बारको काकाचा आहे. बारको काका, हरभरा नंबर आहे काय म्हणा, टेन्शन घेऊ नका तुम्ही. यंदा हरभरा लय भारी येते. तर मित्रांनो, बोर पशी आलेले आहे आपण. हे बघू शकता बोर, हे बघू शकता. एक बकेट इथं भरलेली, दोन भांडे, हे एक पिपा, तीन तीन झाली, सात भांडे आता म्हणले.
मित्रांनो, तुम्हाला बोरं खायचे, तुम्हाला बोराचं झाडा करणं होता.
हे लाईट, लाईट आहे ना आता? लाईट आहे ना बारको का नाही? लाईट आहे ना रे बारको काला माहिती आहे, ध्यानात नाही मी. मेथी कशी आहे? हे मेथी आहे मित्रांनो, हे मेथी.
खाशाल तर खा.
मेथी थांबणार तू काय गुन्हा बसणार? त्या व्हिडिओमध्ये असे नाटक करतो काय मी? तू व्हिडिओ बनवत नाही का? हा, हे तूर कटाकटन लावलेली आहे हरभऱ्याच्या. तर बोराचं झाड बघू शकता. बोरं खाऊन का होती?
आम्ही बोरं लागले.
माहीत आहे रे मला, कळते दिसायली. अबो, फांटा कोण मुला काय दाबू? बरं दा, मग ध्यानातच नाही, मी दाबतो. थांबा, मोटरचं बटन दाबायला सांगलं मात्र माझ्या ध्यानातच नाही. मोटरचं बटन दाबू ता, मला मोटरचं बटन दाबायला आवडते. तर बघू दा, मोटरचं बटन दाबणार आहे मी. का ना दाबू? हातानं दाबू का ना दाबू? ये ना दाबतो. शाट लागलं तर मरेल मी. तर मित्रांनो, मोटरचं बटन मी लई भारी दाबलेलं आहे. मित्रांनो, याच गोष्टीवर सबस्क्राईब करा. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. बोर दाखवू काय? जाऊ दे, नका आता बोर नका. पुढच्या व्हिडिओमध्ये बोर दाखवतो, पोरं दाखवतो. भेटूत पुढच्या वर्षी. Bye bye.